नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढून मोठ्या प्र मोठ्या जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया आज राज्यात कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे. पण त्यापूर्वी एक विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज राज्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड तसेच सोलापूर, सांगली आणि सातारा या भागांमध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील मोठी अतिवृष्टी होईल असा जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मात्र विदर्भातील इतर ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच तसेच उत्तर महाराष्ट्र, खानदेशातल्या भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नगर, पुणे, सांगली, कोल्हापूरचा काही भाग या भागात देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच इकडे कोकणामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी हवामानाची छोटीशी अपडेट. हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.